Shri Swami samartha, har har Mahadev. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या मी नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. यावर्षी श्रावण महिना हा 25 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी सुरू होत आहे आणि 23 ऑगस्ट 2025 वार गुरुवार या दिवशी संपत आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. या वर्षीचा श्रावण महिना हा गुरुवारी सुरू होत आहे आणि गुरुवारी संपत सुद्धा आहे. पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025ला आलेला आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्या सोमवारी अतिशय साध्या आणि सोप्या पण विधिवत पद्धतीने आपल्या घरी शिवलिंगाची पूजा कशी करायची, शिवलिंगाला शिवमूठ कशी अर्पण करावी आणि किती वेळा शिवामूठ अर्पण करावी आणि हे शिवमूठ अर्पण करण्याच्या 2 ते 3 पद्धती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगदी तुम्ही मनापासून पहा. आणि तुम्हाला शिवमूठ आणि शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे व 2 प्रकारचे मंत्रही मी तुम्हाला सांगणार आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला जो सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही शिवाला अर्पण करताना म्हणूही शकता. सोमवारची पूजा केल्यानंतर नैवेद्य काय दाखवायचा, सोमवारचा उपवास कसा करायचा आहे, या श्रावणी सोमवारच्या उपवासाला काय खाऊ नये व काय खावावे, हा उपवास दुपारी सोडावा की रात्री सोडावा आणि हा उपवास सोडताना कोणती भाजी खाऊन हा उपवास सोडावा आणि सर्वात महत्त्वाचं या दिवशी सेवा काय करायची आहेत अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. श्रावणी सोमवारची पूजा सकाळी आपली देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेच केली तरीसुद्धा चालते, पण सकाळी जर तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल तर सकाळची शिफ्ट असेल तर अशा वेळेला सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही श्रावणी सोमवारचीही पूजा करू शकता. श्रावणातल्या प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्ही शक्यतो रुद्राभिषेक करायचा प्रयत्न करा. रुद्राभिषेक कसा करायचा हा व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुमच्यासोबत शेअरच करेन. आणि हो, तुम्ही बघूही शकता अगदी विधिवत पूर्ण मंत्रस्त्रोतासहित रुद्राभिषेकही करून दाखवेन मी. काही अडचणींमुळे प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेक करणं जरी शक्य झालं नाही तर या पद्धतीने तुम्ही शिवलिंगाचीही पूजा करू शकता. आणि या 4 सोमवारपैकी कोणत्याही एका सोमवारी मात्र रुद्राभिषेकही करायचा नक्की प्रयत्न करा. श्रावणी सोमवारचा उपवास महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण करू शकतात. यापूर्वी कधीही श्रावणी तुम्ही सोमवार पकडले नसतील तर यंदाच्या पहिल्या श्रावणी सोमवारपासून हा उपवासाला तुम्ही सुरुवात करू शकता.
श्रावणी सोमवारचा उपवास दुपारी सोडावा की रात्री सोडावा असा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बघा, आमच्या भागामध्ये तर रात्री सोडला जातो, पण वेगवेगळ्या भागानुसार व शहरानुसार हा उपवास दुपारीसुद्धा सोडला जातो. तुमच्या भागानुसार व तुमच्या शहरानुसार आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या कुळामध्ये, तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून परंपरागत जो उपवास सोडण्याची पद्धत कधी आहे तुमच्या, त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास सोडू शकता. आणि जाणून घ्या, तुम्हाला जर घरात सासू सासरे वगैरे सांगणार कोणी नसतील तर तुमची भावकीमधील मंडळींनाही तुम्ही विचारू शकता. त्यानुसार सोमवारचा उपवास तुम्ही हा वेळेला सोडण्याचा प्रयत्न करा, कारण पूर्वीपासूनच आपल्या घराण्यात ज्या काही रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्या जाणून घेणं व त्या पाळणं आणि त्यापुढे चालू ठेवणं, त्याचप्रकारे जे काही सगळे सणवार व्रतवैकल्य आहेत ते करणंही आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे मी तुम्हाला काय व्हिडिओमध्ये सांगते, अजून कोणाचंही तुम्ही व्हिडिओमधून काय ऐकताय किंवा गुगलवर काय वाचताय यापेक्षा आपल्या रूढी परंपरेप्रमाणे उपवास सोडण्याचा प्रयत्न करा. आणि असं काहीही नाही की मी तुम्हाला सांगितलं रात्री सोडायचा आणि तुम्ही जर दुपारी सोडला तर ते चुकीचं आहे, असं अजिबात नाही. तुमच्या घराण्यामध्ये जर पूर्वीपासूनच दुपारी सोडला जात असेल तर तुम्ही दुपारीही सोडा. तुमच्या एखाद्याचं काय असतं की परंपरा असते. आणि त्याचबरोबर श्रावणी सोमवारच्या उपवासाला 2 वेळा मीठ खायचंही नसतं. 2 वेळा मीठ खाल्ल्याने हा उपवास मोडतो आणि श्रावणी सोमवार किंवा महादेवाच्या कोणत्याही उपवासाला भगरही चालत नाही. भगर खाल्ल्याने सुद्धा सोमवारचा किंवा उपवास किंवा महादेवाचा जो काही उपवास वर असतो तर तो मोडला जातो. त्यामुळे या दोन्ही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता ज्यांना शुगर वगैरे, ज्यांना डॉक्टरनी मीठ खायला सांगितलेच आहे तर अशाने काय करायचं, मग तुम्ही फराळाचे पदार्थ बनवताना त्यामध्ये सैंधव मिठाचा वापर करा. पण शक्यतो या दिवशी एक वेळाच जे कोणते फराळाचे पदार्थ तुम्ही खाणार आहात ते गोड खाण्याचा प्रयत्न करा. जसे की साबुदाण्याची गोड खीर, राजगिऱ्याचा गोड शिरा किंवा राजगिऱ्याचा लाडू किंवा दुधापासून मिक्स करून तो तुम्ही केळी, कोणतेही फ्रूट जे आहेत ते तुम्हाला खाऊ शकता. रताळीही तुम्ही खाऊ शकता. चहा, दूध, ज्यूस तुम्ही घेऊ शकता. पण मीठ मात्र एका वेळेस उपवास सोडतानाच आपल्याला खायचं आहे. या दिवशी उपवास आहे, मग गणपती महादेवाला किंवा देवांना नैवेद्य काय दाखवायचा, तर कोणत्याही फळाचा नैवेद्य, ड्रायफ्रूटचा नैवेद्य किंवा साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालतो. या दिवशी उपवास सोडताना आमच्याकडे तर मुळा तोंडी लावला जातो, एक घास का होईना मुळा खाल्लाही जातो आणि श्रावण सोमवारचा उपवास सोडला जातो. आणि मुळा खाल्ल्याशिवाय श्रावणी सोमवारचा उपवास सुटत नाही असंही आमच्याकडे म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी मेथीची भाजी खाल्ली जाते, मेथीची भाजी खाल्ल्याशिवाय उपवास सुटत नाही असंही म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घरी काय खाऊन उपवास सोडायची पद्धत आहे ते आवर्जून याचा समावेश करा.
या दिवशी आवर्जून शिवपूजा झाल्यानंतर बेलपत्र शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण करताना नेहमी त्या बेलाची जी दांडी असते ती मागचं जे देठ असतं तर ते त्याप्रमाणे बघा तोडून घ्यायचं आणि त्यानंतरच बेलपत्र ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र नेहमी पालथं म्हणजेच जो निमुळता भाग आहे तो शिवलिंगावर ठेवून देठ असतं ते भिंतीकडे येईल व पान समोर त्यांच्याकडे येईल. 3 पानांमध्ये जे मधलं पान असतं ते आपल्याकडे येईल, त्याप्रमाणे ते बेलपत्र शिवलिंगाला अर्पण करायचं असतं. तुम्हाला जर 108 बेलपत्र मिळाली तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत तुम्ही बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. पण तुम्हाला 108 बेलपत्र नाहीच मिळाली, जी काही बेलपत्र असतील ते तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवा, त्यावर आपला उजवा हात ठेवा किंवा सगळी बेलपत्र जी आहेत ती आपल्या उजव्या हातामध्ये धरा व शिव अष्टोत्तर नामावली म्हणा आणि त्यानंतर ते शिवलिंगावरती अर्पण करा. श्रावणी सोमवारी शिवपूजा करताना चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, शक्य झालं तर आपण पांढरी वस्त्रही घालायची. पांढरी वस्त्र नसतील तर काही फेंट रंगाचे जे काही कपडे आहेत त्या दिवशी घालायचे. आणि देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती आणि शिवलिंग पूजेसाठी घ्यायचं आहे. सुरुवातीला गणपतीचंच पूजन करायचं. ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा किंवा गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणून अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसायची. 2 विड्यांचे पान घ्यायचे, त्यावर थोडेसे तांदूळ व त्यावर मूर्ती ठेवायची किंवा छोटीशी एखादी तुमच्याकडे तांब्याची किंवा पितळेची प्लेट असेल त्यामध्ये गणपतीची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. गणपतीला मूर्तीला हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं. तुमच्याकडे जर दुर्वा असतील तर त्या दुर्वा फूल वाहायचं, नैवेद्य दाखवायचा आणि धूप दीप वळून घ्यायचं. त्यानंतर शिवलिंगाची पूजा करायची आणि शिवमूठ अर्पण करायची. शिवमूठ कधीही कोरडी अर्पण करायची नसते, शिवमूठ ही ओली अर्पण करायची असते. आता ही ओली पण कशा प्रकारे तर बघा, या पद्धतीने एखादा ट्रेमध्ये प्लेटमध्ये तांदूळ घेऊ शकता. तुम्ही तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा दाखवत आहे, त्यामध्ये पहिल्या सोमवारी शिवमूठ जी आहे ती तांदूळ आहे, तर ती तांदूळ घेतलेले आहेत त्या सोमवारती त्या शिवमूठ असेल तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणीही टाकायचं आहे आणि ती शिवमूठ ओली करून घ्यायची आहे आणि 3 वेळा आपल्या मुठीमध्ये घेऊन 3 वेळा शिवमूठ अर्पण करायची आहे. आणि शिवमूठ अर्पण करताना पहिला मंत्र जो अशा प्रकारे आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर देवा, असं 3 वेळा म्हणत म्हणत तुम्हाला 3 वेळा शिवमूठ अर्पण करायचे आहे. दुसरा मंत्र अशा प्रकारे आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणत आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे. आता पहिल्या पद्धतीने ओलं करून आपण आपल्या शिवमुठवरती घ्यायची आणि शिवमूठ आणि 3 वेळा अर्पण करायची. दुसऱ्या पद्धतीने कोरडे तांदूळ घ्यायचे आणि उजव्या हातात धरायचे आणि शिवलिंगावर सोडत सोडत वरतून एका पेल्याने आपल्या मुठीवर आपल्याला पाणी सोडत शिवमूठ अर्पण करायचे आहे. या दोन्हीपैकी ज्या पद्धतीने तुमच्याकडे शिवमूठ अर्पण केली जाते तर त्या पद्धतीने तुम्ही शिवमूठ अर्पण करू शकता. आणि बरेच जण इतकी छोटीशी शिवमूठ अर्पण करतात ती अर्पण केली आहे की नाही सुद्धा दिसत नाही. तर असं न करता शिवमूठ म्हटलं तर त्यामध्ये आपल्याला मूठ भरून ज्या काही दिवशीचा शिवमूठ असेल तर ते घ्या आणि ती अर्पण करा. या दिवशी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण काही अडचणीमुळे झालंच नाही तर शिवलीलामृत या ग्रंथातील 11वा अध्याय आवर्जून वाचावा. आणि या दिवशी 108 बेलपत्र शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणतच किमान शिवलिंगाला अर्पण करा. महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवाचं दर्शन घ्या. आणि शक्य झालं तर प्रत्येक श्रावण सोमवारी किंवा या 4 श्रावण सोमवारी प्रत्येक कोणत्याही एका सोमवारी रुद्राभिषेक आपल्याला घरामध्ये आवर्जून करा. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी उत्तरपूजा करून वाहिलेल्या शिवमुठीची जी काही पक्ष्यांना खायला घाला. आणि तुमच्या घरातल्या आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाखाली ठेवा, म्हणजे पक्षी खातील. आणि बेलपत्र फूल वगैरे जे आहे ते निर्माल्यामध्ये टाका. आणि प्रत्येक सोमवारी अशा प्रकारे पूजा करायची आहे. फक्त शिवमूठ बदलायची आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या दिवशी तीळ, मूग आणि चौथ्या सोमवारी जव शिवमूठ आहे ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami samartha. हर हर महादेव.